नमस्कार भावांनो, प्रो कबड्डी सीझन दहाच्या नव्याण्णव मॅचेस झाल्या आहेत आणि पटना पायरेटचा लेग सुद्धा समाप्त झाला आहे. तर अशा एकूण नव्याण्णव मॅचेस झाल्या. तर या नव्याण्णव मॅचेस नंतर आपल्या महाराष्ट्रातील टॉप टेन डिफेंडर आणि टॉप टेन रेडर कोण आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर सगळ्यात पहिले आपण महाराष्ट्रातील टॉप टेन रेडर पाहूया, मग नंतर टॉप टेन डिफेंडर पाहूया. चला तर सुरू करूया. तर टॉप टेन रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर दहावर येतो तो म्हणजे ओमकार पाटील. ओमकार पाटील हा तेलुगू टायटन्सचा रेडर आहे. त्याने एकूण सात मॅचेस केले आहेत. या सात मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण पंधरा रेड पॉईंट आहेत आणि तो नंबर दहावर येतो. नंबर नऊवर हा युमुंबाचा खेळाडू येतो तो म्हणजे प्रणय राणे. प्रणय राणेने एकूण अकरा मॅचेस केले आहेत. या अकरा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण चोवीस रेड पॉईंट आहेत आणि तो महाराष्ट्रातील खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर नऊवर येतो. नंबर आठवर हा प्रफुल झावरे येतो. प्रफुल हा तेलुगू टायटन्सचा खेळाडू आहे. त्याने एकूण पंधरा मॅचेस केले आहेत. या पंधरा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण अठ्ठावीस रेड पॉईंट आहेत आणि तो नंबर आठवर येतो. नंबर सातवर हा पुणेरी पलटणचा आकाश शिंदे येतो. आकाश शिंदेने फक्त सहा मॅच खेळले आहेत. या सहा मॅचमध्ये त्याच्याकडे एकूण अठ्ठावीस रेड पॉईंट आहेत आणि तो नंबर सातवर येतो. नंबर सहावर हा पुणेरी पलटणचा पंकज मोहिते येतो. पंकज मोहितेने एकूण पंधरा मॅचेस केले आहेत. या पंधरा मॅचेसमध्ये पंकजकडे एकूण शेहेचाळीस रेड पॉईंट आहेत आणि तो नंबर सहावर येतो. नंबर पाचवर हा बाहुबली सिद्धार्थ देसाई येतो. सिद्धार्थ देसाईने एकूण बारा मॅचेस केले आहेत. या बारा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण साठ रेड पॉईंट आहेत आणि तो नंबर पाचवर येतो. नंबर चारवर हा शिवम पठारे येतो. शिवम पठारे हा हरियाणा टिलचा खेळाडू आहे आणि हा एक आपल्या महाराष्ट्रातील युवा खेळाडू देखील आहे. त्याने एकूण पंधरा मॅचेस खेळले आहेत. या पंधरा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण बहात्तर रेड पॉईंट आहेत आणि तो नंबर चारवर येतो. नंबर तीनवर हा श्रीकांत जाधव येतो. श्रीकांत जाधवने एकूण पंधरा मॅचेस खेळले आहेत. या पंधरा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण चौऱ्याहत्तर रेड पॉईंट आहेत आणि तो नंबर तीनवर येतो. आपल्या महाराष्ट्रातील खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर दोनवर हा अस्लम इनामदार येतो. अस्लम इनामदारने एकूण सोळा मॅचेस केले आहेत. या सोळा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण एकशे चार रेड पॉईंट आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्रातील रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर दोनवर येतो आणि पूर्ण प्रो कबड्डीच्या रेडरमध्ये नंबर तेरावर येतो. आपल्या महाराष्ट्रातील रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर एकवर हा अजिंक्य पवार येतो. अजिंक्य पवार हा तमिळ तलावाचा रेडर आहे. त्याने एकूण सतरा मॅचेस केले आहेत. या सतरा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण एकशे अठरा रेड पॉईंट आहेत आणि तो नंबर एकवर येतो. प्रो कबड्डीच्या पूर्ण रेडरांच्या लिस्टमध्ये तो सध्याला नंबर नऊवर आहे. तर हे होते महाराष्ट्रातील टॉप टेन रेडर. चला तर आता पाहूया महाराष्ट्रातील टॉप टेन डिफेंडर. महाराष्ट्रातील डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर दहावर हा शंकर गदाई येतो. शंकर गदाई हा तमिळ तलावाचा खेळाडू आहे. त्याने एकूण दहा मॅचेस खेळले आहेत. या दहा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण सहा टॅकल पॉईंट आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्रातील डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर दहावर येतो.
नंबर नऊवर हा अजिंक्य पवार येतो. अजिंक्य पवारने एकूण सतरा मॅचेस खेळले आहेत. या सतरा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण नऊ टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर नऊवर येतो. नंबर आठवर हा पंकज मोहिते येतो. पंकज मोहितेने एकूण पंधरा मॅचेस खेळल्या आहेत. या पंधरा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण दहा टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर आठवर येतो. नंबर सातवर हा मयूर कदम येतो. मयूर कदमने फक्त चारच मॅच खेळले आहेत. या चार मॅचमध्ये त्याच्याकडे एकूण तेरा टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर सातवर येतो. नंबर सहावर हा संकेत सावंत येतो. संकेत सावंत हा पुणेरी पलटणचा डिफेंडर आहे. त्याने एकूण सोळा मॅचेस खेळल्या आहेत. या सोळा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण एकवीस टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर सहावर येतो. नंबर पाचवर हा युवा डिफेंडर आदित्य शिंदे येतो. आदित्य शिंदेने एकूण चौदा मॅचेस खेळल्या आहेत. या चौदा मॅचेसमध्ये आदित्यकडे एकूण एकवीस टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर पाचवर येतो. नंबर चारवर हा असलम इनामदार येतो. असलम इनामदारने एकूण सोळा मॅचेस केल्या आहेत. या सोळा मॅचेसमध्ये असलमकडे एकूण एकवीस टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर चारवर येतो. नंबर तीनवर हा अजित पवार येतो. अजित पवार हा तेलुगू टायटनचा डिफेंडर आहे. त्याने एकूण पंधरा मॅचेस केले आहेत. या पंधरा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण चोवीस टॅकल पॉईंट आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्रातील डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर तीनवर येतो. नंबर दोनवर हा वैभव गर्जे येतो. वैभव गर्जेने एकूण सोळा मॅचेस केले आहेत. या सोळा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण अडतीस टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर दोनवर येतो. नंबर एकवर हा शुभम शिंदे येतो. शुभम शिंदेने एकूण सोळा मॅचेस केले आहेत. या सोळा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण बावन्न टॅकल पॉईंट आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्रातील डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर एकवर येतो. पूर्ण प्रो कबड्डीच्या डिफेंडरांच्या लिस्टमध्ये तो नंबर सातवर येतो. तर हे होते आपल्या महाराष्ट्रातील टॉप टेन डिफेंडर आणि टॉप टेन रेडर. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि असेच प्रो कबड्डी रिलेटेड व्हिडिओ आपल्या मराठी भाषेमध्ये बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.